नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगवर. आणि थंबनेल पाहून तुम्हाला लक्षात आलंच असेल आपल्याला नेमका काय प्रॉब्लेम झाला आहे पक्ष्यांना. तर पक्ष्यांना झाली सर्दी. तर आता हे वातावरणच बदललेलं आहे थंडीचं, त्याच्यामुळं पक्ष्यांना पण सर्दी झाली, माणसांना पण सर्दी झाली, सगळंच वातावरण बदललं आहे. आमच्या घरात पण सगळेच आजारी पडले. मी पण सध्या आजारीच आहे, जरा सर्दी बिर्दी झालेली. आणि आपलं तर काय चालूच आहे, पण पक्ष्यांना पण सर्दी झाली आणि त्याच्यामुळं आज त्यांना जरा जास्त काळजी घेण्याची गरज आहे. म्हणून आम्ही पण आता आहे ना पक्ष्यांना आज इंजेक्शन मारून घेणार आहेत. तर सगळ्याच पक्ष्यांना इंजेक्शन मारणार आहे आज. आणि माझं काम आवरल्यानंतर मी मोटर चालू करायला गेले होते ना, तेव्हा हा शूट काढला होता थोडासा. <laughs> याचा पाण्याचा शूट मस्त आला होता, मला आवडलं तिथं, त्याच्यामुळे मग मी घेतलं, म्हटलं तुम्हाला पण शेअर करता येईल म्हणून काढला होता. तर मोटर चालू करून आले आणि आज बरंच काम माझं पेंडिंग पण आहे आणि सगळीच गडबड झाली, कारण पक्ष्यांना आज सगळं बाकीचं काम आवरून खाद्य पाणी, त्यांचं रॅकिंग, टाक्या भरायच्या, माझं सकाळचं नाश्ते पाणी, जेवणं आणि कपडे भांडे सगळे उरकून आज रात्रीचे येणार आहेत पक्षी इंजेक्शन मारायला माणसं येणार आहेत. आम्ही पहिले घरीच मारायचो, पण आता नाही घरी मारत, कारण उरकतच नाही ना काम त्याच्यामुळं. आणि पोरांचे पण कॉलेज बिलेज असतात सकाळीच, त्याच्यामुळं सगळीच गडबड होती.
तर मी आज बनवणार आहे आमच्या सगळ्यांसाठी वांगे बटाट्याची आणि बोंबलाची भाजी <clears throat> कालवण.
त्याच्यापेक्षा मग आम्ही माणसंच घेतो आता. तर आज माणसं येणार आहेत आणि ते आता कधी येतात काय माहिती.
तर कसं लागते आणि कशी बनवते तुम्ही पण बघा, करून बघा कशी लागते.
ते कालपासून आम्हाला फसवितात का आत्ता येतो नंतर येतो, पण आज येणार आहेत. आता मगाशीच फोन झाला होता, तर म्हटले येणार आहे आम्ही. तर मी आता संध्याकाळी वांग्याची भाजी बनवायला घेतली होती आपल्या झाडांच्या. तर आज मला वांगा बटाटा कालवण करायचं होतं, पण मी रेसिपी बनवणारच होते, पण नंतर मग विचार केला का आवरायचं नाही म्हणून मग मी ते कॅन्सल केलं. <laughs> हे थोडासा शूट घेतला होता, हाच टाकलाय. आणि मग आम्ही गडबडीतच जेवलो बिवलो, त्या माणसांना पण चहा केला. तर आणि मग आम्ही गेलो शेडमध्ये. तर संध्याकाळी रात्री 10 वाजता ते माणसं आले आणि मग तोपर्यंत आमचं बरंच काम उरकलं होतं, टाक्या बिक्या भरून आम्ही झोपायच्याच तयारीत निघणार होतो. तर तेवढ्यात ते माणसं आले, म्हणून मग आम्ही सगळेच जण झोमलो परत पक्षी गोळा करायला, कारण सगळे पक्षी एकत्र गोळा करावे लागतात आणि मग इंजेक्शन मारायला लागतात त्यांना ना. तर आता सर्दीच्या औषधाबरोबर आपण कॅल्शियम पण टोचून घेणार त्यांना, म्हणजे मग पुढं पण काही प्रॉब्लेम येणार नाही. थोडासा इकोला पण वाटत होता, म्हणजे आपल्याला कशी कावीळ येते तशी त्यांना पण कावीळ होती थोडी थोडी, जर कधी पाण्यात खराब झालं तर. तरी पोरांना मॅगी केली होती मी शाळेतून आल्यानंतर, आणि त्याचं पण थोडासा व्हिडिओ काढला होता, जास्त नाही काढला पण त्याचाच थोडासा काढला होता, कारण बरेच दिवस मी काही टाकलंच नव्हतं यूट्यूबवर, आणि त्याच्यामुळे म्हटलं काहीतरी थोडंफार आपलं टाकायला पाहिजे, निदान चालू तर राहिलं पाहिजे.
आणि इथं मी आता ही जागा केली होती पक्ष्यांना. बारीक पक्षी जे असतात ना त्यांना निवडून काढावं लागतं आहे, कारण हे मोठे मोठे पक्षी त्यांना टोचतात, मारतात आणि मग त्यांची लय अवघड बरीच परिस्थिती होती. आणि मग ते आपल्यालाच पावत नाही त्यांचं ते त्यांनी एकमेकाला टोचलेलं वगैरे. त्याच्यामुळे मग हे वेगळे पक्षी काढायला लागतात, लहान लहान पक्षी, त्यांना सेपरेट जागा केली होती आम्ही. तर रात्रीचे हो का आता हे 10 वाजता माणसं आले होते आणि तिथून पुढं मग आम्ही ते औषधं मिक्स करून मग कामाला लागलो. तर आम्हाला रात्रीचे वाजले 2 सगळं काम उरकता उरकता. आणि तिथून पुढे ते माणसं गेले आणि मग आमची झाली सुटका. <laughs> तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा.